तर जाऊ द्या, महत्त्वाचा जेव्हा पेपर होता माझा, हां, कोणता T A T T A I T, त्याला महा टेट म्हणतात, शिक्षक भरतीसाठी असतो तो. त्यावेळेस तर एवढं भारी काम झालेलं की पेपरचं I card नेलेलं, आधार कार्ड नेलं आणि रेखाताई नाईस, thank you ताई, नाईस. पण कशासाठी नाईस म्हणत आहे ताई तुम्ही सांगा प्लीज. पण पण त्या पेपर झालेलं की माझ्या लक्षात जो फॉर्म होता तो डोंगरेच्या नावाने भरलेला आणि लग्न हे बावणेकडे झालेलं. तर मी त्याचं जे आधार कार्ड होतं माझ्या, मी हे केलेलं, म्हणजे आता नवऱ्याच्या नावाने केलेलं आहे. तर त्याच्यात डॉक्युमेंट जे आहे झेरॉक्स काढताना ओरिजिनल आहे ते विस म्हणजे ओरिजिनलपैकी एक कॉपी मी घरी विसरली होती. म्हणजे ते बॅग चेंज झाल्या. डॉक्युमेंट असतात लंबे सरळ राहिले पाहिजे, त्यांना मोडी नाही पडल्या पाहिजे, म्हणून मी अशा लंब्या बॅगमध्ये घेतलं आणि न्यायचं म्हणून. आणि जे झेरॉक्ससाठी होती तर ते गोल गोल करून असं नेलेलं, त्यामुळे ती त्याच्यातच राहून गेली. आणि शेवटी तिथे मला पेपर.